नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. आज आपण बनवणार आहोत pathrichi bhaji. तर चला वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी pathrichi bhaji घेतलेली आहे. शेतातून bhaji आणली होती. ह्या भाजीला खूप माती असती, कारण की ती पूर्ण अशी एकदम जमिनीला टेकलेली असती ना, त्यामुळे खूप माती असते तिला. तर आपल्याला हिला आहे ना कट करून घ्यायची आहे आणि जशी अशी हाताने तोडून घेतली तरी पण चालेल, पण ही इथं मी मोठी मोठी कट करून घेत आहे, जास्त बारीक नाही कट करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं. तर अशाच पद्धतीनं आपण आता सगळी bhaji कट करून घेणार आहोत. आणि ही bhaji ना 3 ते 4 पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे कट करून. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला ही bhaji ना वाफाळायला ठेवायची आहे. आता एका कढईमध्ये इथं मी पाणी घेत आहे. हे बघा, इथं कढईमध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि आता त्या पाणी थोडं गरम झालं. आता ही धुतलेली bhaji आपल्याला त्या पाण्यात टाकून द्यायची. ही bhaji जेवढी शरीरासाठी चांगली आहे तेवढीच बनवायला एकदम सोपी आहे आणि आपल्या शरीरासाठी खूपच अत्यंत चांगली आहे. आपल्याला वर्षातून 2च ऋतूमध्ये ही bhaji मिळते, उन्हाळा किंवा हिवाळ्यामध्ये, आणि आपल्या सगळ्या आरोग्यासाठी अगदी उत्तम आहे. तर आता ही bhaji वाफळत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी वाटण इथे एक कांडी लसूण आणि 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. असं जाडसर वाटण तयार करून घेतलं आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे आणि शेंगदाणे पण आपल्याला एकच चक्कर मारून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचे आहे, जास्त बारीक नाही. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता आपण एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही कशा पद्धतीनं बनवता pathrichi bhaji मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा आपला व्हिडिओ थोडा वेगळा आहे, तर कसा वाटला तो पण सांगा. म्हणजे नवीन नवीन आपल्याला मला प्रोत्साहन मिळतं जर असे व्हिडिओ मी शूट करू का, तुम्हाला जर आवडत असेल तर. ते बघा, आपली bhaji चांगली व्यवस्थित शिजलेली आहे, 10 मिनटं म्हणजे चांगली वाफळलेली आहे. आपण आता ही एका चाळणीमध्ये ओतून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने ओतून घेतलेले आहे. आता चाळणी आपली bhaji थंड व्हायला ठेवून देऊ, तोपर्यंत फोडणी करून घेऊ भाजीला. आणि तीच कढई वापरलेली आहे, जास्त भांडे भरायची गरज नाही. ज्या कढईमध्ये bhaji वाफळली तीच कढई घेतली आणि एक पळी तेल टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकले, जिरे चांगले फुलू द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला कांदा आहे ना थोडासा परतून घ्यायचा आहे.
जास्त डार्क कलरवर नाही परतायचा, थोडा हलकासा परतून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर आपल्याला जे वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते वाटण शेंगदाण्याचं मिरचीचं ते टाकून द्यायचं आणि त्याचं कच्चापणा निघेपर्यंत 5 मिनटं कमी गॅसवर परतून घ्यायचं ते. आता आपलं वाटण परतत आहे तोपर्यंत bhaji थंड झालेली आहे. तर ही bhaji अशी पाण्यासकट टाकायची नाही, चांगली व्यवस्थित पिळून घ्यायची, पूर्ण पाणी त्याच्यातलं निघलं पाहिजे नाही बघा, कारण की ती कडवट लागते ना जे खायला. तर आपण हे पाणी जरा काढून टाकलं ना तिच्यामधलं तर मग हे ना bhaji कडवट लागत नाही, खूप छान लागते. एकदम करडीची bhaji जशी बनवतो ना आपण अगदी तशीच लागते. तुम्ही या पद्धतीने जर केली ना तर खूपच भारी, सगळ्यांना आवडेल. आता आपला मसाला व्यवस्थित परातला गेलेला आहे, तर हा bhaji अशी हातानं मोकळी मोकळी करून टाकून द्यायची. आणि त्यानंतर आपल्याला 5 ते 6 मिनटं कमी गॅसवरच अशी bhaji खालीवर खालीवर करून परतून घ्यायची आहे. हे बघा आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि अशीच कमी गॅसवर परतून घेऊ चांगली. जेवढी bhaji परातल्या जाईल तेवढी चांगली, कारण की ऑलरेडी पहिली bhaji आपली शिजलेली आहे. तर तुम्ही करता का ही bhaji मला नक्कीच सांगा. हे बघा खूपच छान bhaji आपली परतून तयार झालेली आहे. 10 मिनटं परतलेली आहे मी मस्त. तर bhaji आता काढून घेऊया.
तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळा होता, तर नक्कीच मला कमेंट करून सांग कसा वाटला म्हणून.